पासून एका ठिकाणी मी बसून आहे. विधानभवनामध्ये हिवाळी अधिवेशनाच्या अनुषंगाने महाराष्ट्रातील सगळी 288 आमदार या ठिकाणी आहेत, त्यांचे माननीय मुख्यमंत्री आहेत, उपमुख्यमंत्री आहेत आणि या सगळ्यांच्या माध्यमातून लाडका भाऊ योजना जी महाराष्ट्रामध्ये तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून आली होती, तब्बल 5 महिने 6 महिने, बऱ्याच 6 महिने होते. नंतर मी आंदोलन जेव्हा देहूतून मुंबई पायदिंडी काढली त्यावेळेस माननीय भरतशेठ गोगावले साहेब, माननीय एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून पुन्हा 5 महिने मुदत वाढ भेटली. पण आज तब्बल 11 महिन्यांचा कार्यकाळ संपलेला आहे. या मुलांना घरचा रस्ता दाखवलेला आहे. तर मी आता आपल्याला एकच सांगू इच्छितो की ज्या अनुषंगाने या मुलांनी पुन्हा कुठे जायचं, जर या मुलांना अप्रेंटिसशिप तुम्ही दिलं होतं तर ते पत्र दाखवावं, या मुलांनी ह्या ठिकाणी काम करावं, अप्रेंटिसशिप तुम्ही दिली कशासाठी हे त्या ठिकाणी सांगावं. सरकार एकीकडे या मुलांना रोजगार देतो म्हणतंय, त्या सरकारने मला काय म्हणायचं की ज्या अनुषंगाने जे आश्वासन तुम्ही दिले होते तो दिलेला शब्द पाळावा म्हणून स्मरण देणे, तुम्हाला आठवण करून देण्यासाठी नागपूर या ठिकाणी थंडीच्या दिवसामध्ये हिवाळी अधिवेशनामध्ये रस्त्यावरती चटई हातरून आम्ही आता या ठिकाणी बसलेले आहोत. जोपर्यंत आमची एकनाथ शिंदे साहेबांची भेट होत नाही तोपर्यंत इथून उठणार नाही. ह्या कडक भूमिकेमध्ये मी स्वतः या ठिकाणी आहे.
साहेब, मागणी पूर्ण झाल्यावर काय कराल आपण?
मागणी पूर्ण झाल्यानंतर दुधाभिषेक करणार, यांचा रोज सकाळ संध्याकाळ 2 टाइम गळ्यामध्ये पुट लावणार, आरती करणार यांच्या नावाची. चलता देव नाही पुजते पत्थरों से काम, जितनी आत्मा पूजे उतनी शालिग्रामाचं शास्त्र सांगतं. राष्ट्रीय संत गाडगेबाबांचा मी शिष्य आहे, गाडगेबाबांचा संप्रदाय माझा आहे. माणसातला देव बघा, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, फुले शाहू आंबेडकरचा विचार तुमच्या आमच्या मनामध्ये ठेवून माणसातला देव बघा. अनेक महाराज मंदिरं देवळं बांधतील, पण हा तुकाराम महाराज माणसातला मंदिर बांधण्याचं काम करतोय, माणसातला देव बघण्याचं काम करतोय. या मुलांचं नेतृत्व गेले मी 1 वर्ष झालं करतोय, सगळा स्वखर्चाने आतापर्यंत आंदोलन करत आलो आणि आता देखील ह्याच पद्धतीनं आंदोलन या ठिकाणी करण्यासाठी आलोय. अनेक मंदिरं देवळं महाराज महाराज भरपूर बघितले असतील, वर्गणी गोळा करून भरपूर करत असतील, पण मला तसं न करता मला हे मंदिर घडवायचं आहे. आणि ह्या तरुण मुलांची युवा पिढी, अनेक मंडळी अनेक वेगवेगळ्या माध्यमातून व्यसनाधीन होतात, पण आज तुकाराम महाराजांच्या नादाला लागून व्यसनाधीन न होता एक आध्यात्मिक ओढ यांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. त्यांना कुठेतरी दगा जाऊ नये म्हणून 1,34,000 विद्यार्थ्यांचं नेतृत्व करत असताना मी स्वतः या ठिकाणी महाराज आहे, 4 मठ आहेत, 200 माणसं कामाला आहेत, सगळं सोडून त्या मुलांच्यासाठी मी रस्त्यावर उतरलोय. त्या मंत्री मध्ये आतमध्ये बसलेले आहेत सगळे मंत्री महोदय, आमदार, खासदार, हे सगळे मंडळी निवडणूक टायमाला यांच्या सगळ्यांच्या पाया पडल्या जातात, पण आज त्यांना भेटायला वेळ इथं उपलब्ध होत नाही. जेवढी मुलं आहेत त्याच्यापेक्षा डबल संख्येने पोलीस बंदोबस्त त्या ठिकाणी लावला गेला आहे. ही दुःखाची गोष्ट आहे. हे काय आतंकवादी नाही आहेत, हे अतिरेकी नाही आहेत. स्वतःच्या रोजगारासाठी कुठलाही गुन्हा न ह्याच्यावर न होता शांत आणि संयमी पद्धतीने आंदोलन व्हावं, सरकारपर्यंत मेसेज पोहोचवावं. आम्ही रस्त्यावर आंदोलन केलं, 2 मिनिट रस्ता रोको केला, 2 मिनिटामध्ये निवेदन दिलं, बाजूला झालं, रस्ता मोकळा झाला, सरकारपर्यंत कळलं. तिथे काय लगेच नियोजन निर्णय लागत नाही, पण इथं निर्णय लागतोय म्हणून आम्ही इथं रस्त्यावर बसलोय. ओके, धन्यवाद.